शिंदे यांचा तुफान आणि गरुडा. 7ला विघ्नहर्ता प्रसन्न अजित पाटील गोटखिंडी यांचा घरचा साज दबंग आणि पक्षा.
या मैदानातला 46 47 सुटला आणि गाडी क्रमांक 46 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी ब्रह्मचैतन्य महाराज प्रसन्न कुणाल बालू पैलवान गोंदवलेकरांचा साजन आणि सुमित सावंत सातेवाडीकरांचा विक्रम. सुंदर असा सात सेमीला पात्र. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 47 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी आई एकरा प्रसन्न MK side Mumbai यांचा घरचा असा सर्जानी नंद्या. सुंदर असा साज सेमीला पात्र. घ्या माग 48 लावून घ्या.
वळा 48 48 मध्ये एकला सूरज लक्ष्मण चेंडे कळवे यांचा वादळ आणि कृष्णानाथा तावरे यांचा बाब्या. 2ला शिवतेज गायकवाड यांचा लाडाचं पाखरू बलमा आणि नाथसाहेब प्रसन्न सचिन गाडेकर यांचा लहू.
अय तासात
3ला अमोल गुजर शंभू हरण्या ग्रुप उप्पाळे मायणी यांचा घरचा साज गुज्जर आणि शंभू. 4ला प्रेम प्रवीण पवार यांचा राजा आणि आदित्य विकास कदम आर्यन विकास.